रस्त्यातील खड्ड्यात झाड लावून रस्ता दुरुस्तीची मागणी. येवला तालुक्यातील धुळगाव एरंडगाव हा रस्ता दुरुस्तीसाठी अनेक वेळा पाठपुरावा करूनही प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे चित्र दिसून येत असून या रस्त्यावर अनेक प्रकारचे अपघात होत आहे. हा रस्ता होणे अत्यंत गरजेचे आहे. यापूर्वी अनेक वेळा निवेदन देऊन अद्यापही काम झाल्याने आज या ठिकाणी धुळगाव एरंडगाव रस्त्यावर आज रोजी ग्रामस्थाच्या वतीने व महाराष्ट्र प्रदेश किसान काँग्रेसचे सचिव मा एकनाथ गायकवाड यांचे हस्ते रस्त्यावर वृक्षारोपण करून प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी वृक्षारोपण केले आहे. या रस्त्याचे काम 10 ते 15 वर्षापासून काम झालेले नाही. अतिशय रस्ता खराब झालेला आहे. या रस्त्याचे काम लवकरात लवकर करण्यात यावे, अन्यथा किसान काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात येईल अशा इशारा गायकवाड यांनी दिला आहे. यावेळी कैलास गायकवाड, राजेंद्र सोनवणे, सुदाम गायकवाड, दगू बाराहाते, मधुकर गायकवाड, राजेंद्र सोनवणे, विठ्ठल वाळके आदी ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra.
Dhulgaon Erandgaon हा रस्ता कमीत कमी 10 ते 15 वर्षापासून झालेला नाही. आज पावसाळ्याचे दिवस आहे, अतिशय खड्डे या रस्त्यात पडलेले आहे. प्रशासनाचं या ठिकाणी दुर्लक्ष आहे. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी धुळगाव येथे एरंडगाव धुळगाव रस्त्यावर आम्ही वृक्षारोपण करून शासनाचा या ठिकाणी निषेध केला आहे. या रस्त्याचं काम लवकरात लवकर करण्यात यावं, अन्यथा या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करून याला न्याय मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.